तर प्रत्येक माणसापासून काही शिकायला मिळतं. तर मी सांगितलं की ज्या माणसांना दुरून मी खूप मोठं समजत होतो, त्यांच्या जवळ गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी त्यांना जेवढं मोठं समजत होतो तेवढे ते मोठे नाहीत, ते बरेच लहान आहेत. पण दुरून मी ज्यांना खूप लहान समजत होतो त्यांच्या जवळ गेल्यानंतर मला लक्षात आलं की ती लहान नाही आहेत, ती खूप मोठी आहेत आणि त्यांच्यापासून बरंच काही शिकण्यासारखं आहे. मी एक चार पाच दिवसापूर्वी अमिताभ बच्चन आणि मी बरोबर होतो. आम्ही स्टेजवर बसलो होतो. सात आठ पार्टमध्ये रोड सेफ्टीचा कार्यक्रम होता. तर स्वाभाविकपणे स्टेजवर यायचे लोक. तर एक मुलगा आला, तर मी समजलो या मुलाकरता मी उभं राहायची काय गरज आहे. मी थोडा खाली बसलो. अमिताभ बच्चन उठून उभे राहिले. कारण प्रत्येक स्टेजवर येणारा छोटा मोठा कोणी असेल त्याचं उभं राहून त्यांनी नम्रतापूर्वक स्वागत केलं, एकालाही सोडलं नाही. हा त्यांचा नम्रतेचा गुण मला बघायला मिळाला.